नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लहान बाळांना किंवा लहान मुलांना kharik तुम्हाला कधीपासून द्यायची आहे, किती प्रमाणामध्ये द्यायची आहे, बाळालाही व्यवस्थित पचावी, त्यामधले जे गुणधर्म आहेत हे बाळाच्या अंगी लागावे, बाळाचं वजन असेल किंवा हाडामधली ताकद आहे ही वाढावी, बाळ हा सुदृढ गुटगुटीत दिसावा यासाठी ही kharik बाळाला कशा प्रकारे तुम्हाला द्यायची आहे, किती प्रमाणामध्ये द्यायची आहे, दिवसाच्या कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला हे समाविष्ट करायचे आहे आणि त्यासोबतच बाळाला ही व्यवस्थित डायजेस्ट व्हावी यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या आहेत. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. लक्षात घ्या, कोणताही पदार्थ जर तुम्ही योग्य ती काळजी घेऊन योग्य प्रकारे, योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य त्या वेळेमध्ये लहान बाळांना किंवा लहान मुलांना देत असाल तर तो बाळासाठी कधीही बाधक ठरत नाही. या उलट बाळाच्या वाढीमध्ये, विकासामध्ये त्याचा फायदाच होतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की बाळाला kharik कधीपासून तुम्ही द्यायला सुरू करू शकता. तसं पाहायला गेलं तर जसा तुम्ही बाळाला वरचा आहार सुरू करता तर त्यानंतर बाळाच्या आहारामध्ये kharik सुद्धा समाविष्ट करू शकता. पण माझं हे नेहमी सजेशन राहील की जोपर्यंत बाळ हा तीन चार फळांच्या प्युरी, तीन चार भाज्यांच्या प्युरी आणि एक दोन धान्य व्यवस्थितरित्या डायजेस्ट करत नाही, बाळाला तुम्ही इंट्रोड्यूस करत नाही, तोपर्यंत kharik बाळाला देऊ नका. आयडियली पाहायला गेलं तर सात महिन्याच्या आसपास तुम्ही बाळाला kharik इंट्रोड्यूस करू शकता. जर तुम्ही सहा महिन्याच्या अगोदर बाळाला गुटी देत असाल तर त्या गुटीमध्ये सुद्धा ही जी kharik आहे अगदी थोड्या प्रमाणामध्ये उगाळून तुम्ही इतर वनौषधी सोबत बाळाला देऊ शकता. जर बाळाला ती व्यवस्थित डायजेस्ट होत असेल, बाळ हा व्यवस्थित खात असेल तर. या अगोदर चॅनलवरती आपण गुटी रिलेटेड खूप सारे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत, जसं की बाळाला गुटी कधी द्यायला हवी, किती प्रमाणामध्ये द्यायला हवी, कोणकोणत्या वनौषधींचा त्याच्यामध्ये समावेश करायला हवा किंवा बाळाला गुटी पचत नसेल तर त्यावेळी कोणत्या टिप्स वापरायला हव्या. जर तुम्हाला सुद्धा बाळाला गुटी देण्याची इच्छा असेल तर हे जे सर्व व्हिडिओज आहेत हे तुम्ही जरूर पहा, जरूर चेक करा आणि त्यानुसार बाळाला गुटी तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. वाढत्या वयामध्ये मुलांना सगळ्या प्रकारचे न्यूट्रिशन्स, पोषक घटक मिळणं हे गरजेचे असतं आणि मला वाटतं जे काही बाळाच्या वाढीसाठी, विकासासाठी किंवा बाळाच्या हाडामध्ये ताकद येण्यासाठी आवश्यक पोषक घटक आहेत ते सगळे पोषक घटक या खारकेमध्ये आहेत. यामध्ये खूप सारे मिनरल्स आहेत, खूप सारे विटामिन्स आहेत आणि बाळाला सुदृढ बनवण्यासाठी जेवढे काही घटक हवे आहेत तर ते सगळे घटक या खारकेमध्ये आहेत. अगदी छोट्याशा क्वांटिटीमध्ये जरी तुम्ही बाळाला देत असाल तर ते बाळासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. या खारकेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झिंक आहे. या झिंकमुळे बाळाची भूक वाढायला मदत होते, बाळाला खाण्याची गोडी वाढायला मदत होते. जे काही मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे किंवा कॅल्शियम आहे यामुळे बाळाच्या हाडांमध्ये ताकद येते, बाळाचे स्नायू मजबूत बनायला मदत होते. खारकेमध्ये भरपूर असं लोह सुद्धा असतं, ज्या कारणामुळे बाळाला भविष्यामध्ये ॲनिमिया होणं किंवा हिमोग्लोबिनची कमतरता येणं, रक्ताची कमतरता होणं यासारखे प्रॉब्लेम्स होत नाहीत.
जर तुम्ही रेग्युलरली बाळाला kharik देत असाल तर बाळाची भूक ही कैक पटीने वाढते. बाळ जे खातो आहे हे बाळाच्या व्यवस्थित अंगी लागतं, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं, बाळाचं गट हेल्थ हे इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. खारकेमध्ये भरपूर असं फोलेट असतं ज्यामुळे बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही बूस्ट व्हायला मदत होते, बाळाची ब्रेन हे शार्प व्हायला मदत होते, बाळाची स्मरणशक्ती वाढायला मदत होते. या व्यतिरिक्त जर तुम्ही रेग्युलरली बाळाला kharik देत असाल तर बाळाची जी ब्लड शुगर लेवल आहे ही नेहमी कंट्रोलमध्ये राहते. भविष्यामध्ये सुद्धा लहान बाळांना किंवा लहान मुलांना डायबिटीज असेल किंवा बीपी रिलेटेड त्रास होत नाही. खारकीमध्ये भरपूर असं फायबर असतं आणि त्यामुळे लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या आहारामध्ये जर खारकेचा समावेश असेल तर बाळाला पोटाच्या रिलेटेड कोणतेही आजार होत नाही, बाळ कधीही कॉन्स्टिपेटेड होत नाही, रेग्युलरली बाळाचं पोट हे साफ व्हायला मदत होते. आपण नेहमी सजेस्ट करतो की किमान एक वर्षापर्यंत तरी बाळाला जी पांढरी साखर आहे ही देता कामा नये आणि अशा वेळी एक साखरेला सबस्टिट्यूट म्हणून ही kharik पावडर तुम्ही बाळाला देऊ शकता, ज्यामुळे एक तुझा तो जो आहार आहे हा पौष्टिकही बनेल आणि त्यामध्ये एक छान असा गोडवा सुद्धा उतरायला मदत होईल. आणि म्हणूनच रोजच्या आहारामध्ये बाळाच्या आहारामध्ये kharik ही असायला हवी. यानंतर आपण जाणून घेऊया की ही kharik बाळाला कोणत्या वयामध्ये किती प्रमाणामध्ये द्यायची आहे. जर बाळ सहा महिन्यापेक्षा लहान असेल आणि तुम्ही बाळाला गुटीच्या स्वरूपामध्ये हे जर kharik देत असाल उगाळून तर त्यावेळी बाळाचं जेवढं वय आहे म्हणजे सपोज बाळ जर दोन महिन्याचा असेल तर त्यावेळी बाळाला जास्तीत जास्त तुम्ही चार ते सहा वेळे याचे खारकीचे उगाळून इतर वनौषधी सोबत हे मिक्स करून बाळाला देऊ शकता. सहा ते बारा महिन्याचे जे बाळ आहे अशा बाळाला दिवसभरामध्ये तुम्ही एक kharik उगाळून किंवा पेस्टच्या रूपामध्ये बाळाच्या आहारामध्ये मिक्स करूनही देऊ शकता. जे बारा महिन्यापेक्षा जी मोठी बाळं आहेत तर अशा बाळाला तुम्ही दिवसभरामध्ये तीन ते चार पर्यंत kharik सुद्धाही बाळाला देऊ शकता, कारण या दरम्यान बाळाचं जे डायजेशन आहे हे बऱ्यापैकी मॅच्युअर झालेलं असतं. बाळाची जी काही कॅल्शियम, पोटॅशियम किंवा आयरनची रिक्वायरमेंट आहे ही सुद्धा वाढलेली असते आणि अशा दरम्यान दिवसभरामध्ये तीन ते चार kharik बाळाला तुम्ही आरामामध्ये देऊ शकता जर बाळ ते व्यवस्थित पचवत असेल तर. आता ही kharik कशा पद्धतीने तुम्हाला बाळाला द्यायची आहे, सगळ्यात बेस्ट वे कोणता असेल बाळाला kharik देण्याचा तर तो आहे रात्रभर तुम्हाला बाळ ही जी काही kharik आहे ही पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, दुसऱ्या दिवशी मिक्सरमध्ये छान ही बारीक करायची आहे किंवा बाळाचा जो काही खाऊ आहे तर त्यामध्ये ऍड करायची आहे. ही kharik जर तुम्ही दुधासोबत स्पेशली देत असाल तर ते बाळासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. दुधासोबत तुम्ही जेव्हा ही kharik देता तर खारकेमधला जो बलवर्धकपणा आहे अगदी दुपटीने वाढायला मदत होते. बाळाची उंची खूप लवकर वाढते, बाळाच्या हाडामध्ये जी ताकद आहे ही दुपटीने वाढायला मदत होते, शिवाय बाळाचं वजन सुद्धा अतिशय फास्ट गतीने वाढायला मदत होते. या व्यतिरिक्त तुम्ही या खारकेची पावडर बनवून ती सुद्धा बाळाच्या आहारामध्ये साखरेऐवजी वापरू शकता. बाळाच्या खीर असेल किंवा खिचडीमध्येही ऍड करू शकता याचा मिल्कशेक बाळाला बनवून देऊ शकता किंवा जे काही मोठी मुलं आहेत त्या मोठ्या मुलांना आहे अशी kharik सुद्धा तुम्ही खायला देऊ शकता. kharik आहे अशी मुलांना खायला देण्यापूर्वी त्यामधले जे काही सीड्स आहेत किंवा ज्या काही बिया आहेत या तुम्हाला काढून घ्यायच्या आहे, ही व्यवस्थित स्वच्छ करायची आहे, कारण खारकीवरती एक अशा थोड्या थोड्या लाईन्स असतात, थोडेसे गॅप्स असतात आणि यामध्ये खूप सारी धूळ गेलेली असते किंवा घाण असते. तर लहान बाळांना किंवा लहान मुलांना देण्यापूर्वी हे व्यवस्थित असं स्वच्छ करायचे आहे आणि त्यानंतरच ही भिजवून किंवा बाळाला आहे अशी तुम्ही खायला देऊ शकता. जी मार्केटमध्ये kharik पावडर मिळते तर त्यामध्ये केमिकल्स असतात, ती कोणत्या प्रकारची kharik वापरलेली आहे ही आपल्याला माहित नसते. एक छान अशी शुअरिटी यावी यासाठी घरामध्ये तुम्ही kharik आणून त्याची पावडर बनवत असाल तर ते जास्त उत्तम आहे. आता काय काळजी घ्यायला हवी लक्षात घ्या, kharik ही थोडीशी ॲलर्जिक आहे, म्हणजे सगळ्याच बाळांना सगळ्याच मुलांना ही सूट होईल असं नाही. त्यामुळे लहान बाळांना किंवा लहान मुलांना तुम्ही जेव्हा पहिल्यांदा kharik देता तर सलग तीन ते चार दिवसांपर्यंत बाळाला तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे. बाळाच्या शरीरावरती कुठेही तुम्हाला पुरळ दिसत असतील, लाल झालेलं असेल, खाज येत असेल, बाळाला सूज दिसत असेल, कुठेही रॅश दिसत असेल तर खांडी kharik देणं बंद करायचं आहे, कारण ही एक ॲलर्जिक साईन असू शकते ज्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं सुद्धा गरजेचं आहे. या व्यतिरिक्त मी जसं याआधी सांगितलं की खारकेमध्ये भरपूर असं फायबर आहे, त्यामुळे जर तुम्ही बाळाच्या आहारामध्ये खारकेचा समावेश करत असाल तर तुम्हाला त्या प्रमाणामध्ये बाळाला पाणी देणं सुद्धा गरजेचं आहे. जर बाळ त्या प्रमाणामध्ये पाणी पित नसेल तर त्यावेळी मात्र बाळाचं पोटाचं आरोग्य बिघडू शकतं, बाळ हा कॉन्स्टिपेटेड होऊ शकतो. शक्यतो kharik ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा लंचमध्ये बाराच्या अगोदर तुम्ही बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करा, जी बाळासाठी जास्त फायदेशीर ठरेल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.